सौ शीतल सुशील क्षीरसागर व सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ जयकुमार गोरे, माजी मंत्री सदाभाऊ खोत व वसीम आर खान यांची जाहीर सभा. मोहोळच्या विकासासाठी दोनशे कोटी रुपयाचा निधी निश्चितपणे दिला जाईल, असे सांगत शहराच्या प्रमुख रस्त्यासाठी बारा कोटी देऊ, शहरामध्ये सर्वत्र सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची व्यवस्था निश्चितपणे करून मोहोळ शहराला एक आगळेवेगळे वैभव प्राप्त करून देण्याचा प्रयत्न केला जाईल, असे आश्वासन जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिले. भारतीय जनता पार्टीच्या वतीने मोहोळ नगर परिषदेच्या अनुषंगाने प्रचारसभेत पालकमंत्री बोलत होते. याप्रसंगी माजी मंत्री आमदार सदाभाऊ खोत, माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार यशवंत माने, वसीम खान, माजी जिल्हाध्यक्ष शंकरराव वाघमारे, शहाजी पवार, विद्यमान जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, माऊली हळणवार, सुहास पाटील, रमेश माने आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शीतल सुशील क्षीरसागर यांनी मोहोळच्या विकासासाठी असणारे त्यांचे व्हिजन सांगितले. माजी आमदार यशवंत माने यांनी ते आमदार असताना मोहोळ शहरासाठी केलेले विकास कामाची माहिती दिली. माजी आमदार राजन पाटील म्हणाले, मोहोळ शहराचे दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे असा प्रयत्न होणे गरजेचे आहे. यासाठी शहरामध्ये मोठे व्यवसाय निर्माण होऊन जास्त तरुणांच्या हाताला काम देणे गरजेचे आहे. मागच्या वेळेस माझी एक चूक झाली, ती चूक आता पुन्हा होणार नाही याची काळजी घ्यावी लागेल. सदाभाऊ खोत म्हणाले, आपल्या हक्काचे पालकमंत्री आहेत. भाजपाचे नगराध्यक्ष आणि बहुमत आले की हक्काने शहर विकासासाठी मागेल तेवढा निधी मिळू शकतो. आम्ही सगळे मिळून शीतलताईंना घेऊन जायला तयार आहोत. फक्त आपण सर्वांनी त्यांना मजबूत पाठिंबा देण्याची गरज आहे. पुढे बोलताना पालकमंत्री म्हणाले की, जे लोकांना पाहिजे ते भाजप लोकांना देते म्हणून मत मिळतात. देवाभाऊ यांनी पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला दिले. पाच वर्ष ही योजना बंद होणार नाही. लाडकी बहीणसारखी योजना, शेतकऱ्यांसाठी निधी अशा अनेक विविध योजना राबवल्यामुळे पक्षाच्या पाठीमागे मतदार उभा राहत आहे.